देशभरात पुण्याच्या गणेशोत्सवाचे महत्त्व आहे. गणेशोत्सव हा समाजाचा उत्सव आहे, त्यामुळे त्यामध्ये लोकसहभाग कशा पद्धतीने वाढेल हे आपण पाहिलं पाहिजेत. आज मितीस उत्सवातील लोकसहभाग कमी होत आहे ही चिंतेची बाब आहे. त्यामुळे उत्सवाला धार्मिक, मंगलमय आणि समाजहिताचे रूप देण्याचा प्रयत्न करूया, असं आवाहन केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा दोन हजार तेवीस पुणे शहर महापालिका क्षेत्र पारितोषिक वितरण सोहळा गणेश कला क्रीडा मंच येथे झाला. यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, माजी आमदार उल्हास पवार, माजी महापौर अंकुश काकडे, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, माजी नगरसेवक श्रीनाथ भीमाले, अण्णा माळवतकर, अजय खेडेकर यासह ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पुणे शहर विभागातील कॅम्पमधील श्रीकृष्ण तरुण मंडळाने सलग दुसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर भवानी पेठेतील शिवाजी मित्र मंडळाने द्वितीय, नानापेठेतील श्री काळभैरवनाथ तरुण मंडळाने तृतीय, नारायणपेठेतील संयुक्त प्रसाद मित्र मंडळाने चौथे, तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेवक हनुमान मंडळाने पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या एकशे पंच्याऐंशी मंडळांपैकी एकशे तीन मंडळांनी पारितोषिके मिळवली असून एकूण बारा लाख पासष्ट हजार रुपयांची बक्षिसे या मंडळांना देण्यात आली. अमितेश कुमार म्हणाले, पुण्याचा गणेशोत्सव यावर्षी शिस्तीने व उत्साहात पार पाडू. गणेशोत्सव मंडळांची लवकरच बैठक घेऊ आणि आपल्या अपेक्षा समजून घेऊन कार्यवाही देखील करू, असे आश्वासन त्यांनी दिले. अंकुश काकडे म्हणाले, गणेशोत्सवात व विसर्जनाला पोलिसांकडून होणारा त्रास आणि प्रशासनाकडून विविध परवानगी मिळतानाच त्रास मंडळांना होतो. गणपती मंडळांकडे बघण्याचा शासनाचा दृष्टिकोन हा वेगळा दिसून येतो. उत्सवात डीजेचा अतिरेक होत आहे, तो कसा टाळता येईल हे देखील पाहिले पाहिजेत. प्रास्ताविकात हेमंत रासने म्हणाले, चाळीस वर्षे पुणे शहर विभागात स्पर्धा सुरू आहे. उत्सवात विधायकता वाढावी याकरता स्पर्धा सुरू झाली. यातून विधायक शक्ती निर्माण झाली आणि जगाच्या नकाशावर पुण्याचा गणेशोत्सव मंडळांनी नेला आहे, असेही त्यांनी सांगितले.
पुण्याच्या गणेशोत्सवाचं महत्त्व हे कोणाला हे संपूर्ण देशात माहिती आहे, नव्यानं आपल्याला कोणाला सांगायची आवश्यकता नाही. एकच मला असं वाटतं की शेवटी आपण सगळे कार्यकर्ते आहोत. जरी काही गणेशोत्सव करताना कमी जास्त होतंय, पण आपल्याला मला असं वाटतं की आपण बसलेलीच माणसं त्याला नीट करू शकतो किंवा चांगलं करू शकतो. वाईट काही नाही, पण त्याला अजून चांगलं कसं करता येईल यासाठी आपण सगळे मंडळी बसून नक्की काम करू शकतो. मला असं वाटतं की कोविडच्या काळातला उल्लेख झाला, खूप माणसं बसलीत सगळे, आपली ही बसली समोर उदय भाऊ वगैरे सगळी माणसं. तुम्ही गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता साहेब, तुम्हाला सांगतो कमिशनर साहेब, कोविडच्या काळात खऱ्या अर्थानं गणेश उत्सव मंडळाचा कार्यकर्ता समाजाला समजला.
स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीसाठी लोकमान्यांनी गणेशोत्सव रस्त्यावरती आणला, सार्वजनिक केला. पण स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आमचा गणेश उत्सव हा एक सामाजिक भान जपणारा, समाजासाठी उपयुक्त असणारा अशा पद्धतीने जो काही प्रवास सुरू होता, मधल्या काही काळामध्ये निश्चितपणे आम्हाला काही गोष्टींना सामोरं जावं लागलं. आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे समाज एका विशिष्ट नजरेनं पाहू लागला, हे मंडळाचा कार्यकर्ता हा असा असताच. पण मला असं वाटतं की पुन्हा एकदा ती नव्यानं ओळख कोविडच्या काळामध्ये आमच्या गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्याला त्याच्या कामानं त्यानं मिळवून दिली, हे खूप माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एकमेकाच्या समोर कुठं जवळ सुद्धा कोणी यायला तयार नव्हतं, स्वतःच्या जीवाची भीती प्रत्येकाला होती. अशा काळात पुण्यासारख्या शहरात या गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता रस्त्यावरती होता, समाजाची सेवा करत होता, समाजाचं रक्षण करत होता. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी गणेशोत्सव म्हणजे काय? समाजाचा उत्सव आहे. आपण सार्वजनिक याच्यासाठी म्हणतो की तो समाजाचा आहे, तो सार्वजनिक आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं आपण सगळ्यांनी हा विचार करायला हवा की समाजाचा उत्सव आहे, त्यात समाजाचा सहभाग कसा वाढेल, लोकसहभाग कसा वाढेल, समाजाप्रती असलेला लोकांना वाटलं पाहिजे हा आपला उत्सव आहे. आज आम्ही कार्यकर्ते, आम्हाला वाटतं आम्ही करतो, लोक सहभागी होतात, पण हळूहळू जर आपणही आत्मपरीक्षण केलं तर आमचा उत्सव लोकसहभाग हळूहळू कमी होत चालला काय काय हाही आपल्या सगळ्यांसाठी निश्चितपणे चिंतेची बाब आहे. आपल्याला हा विचार करण्यासारखा आहे. आणि म्हणून मला मी प्रेमानं आणि आग्रहानं सगळ्यांना निश्चितपणे हे सांगेल की आवाहन करीन की समाजाला, समाजाच्या हिताचा हा उत्सव झाला पाहिजे, समाजाचा सहभाग वाढणारा हा उत्सव झाला पाहिजे. याच्याकडे आपण गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते पुढच्या काळात आपण काम करू.
मी आपल्याला पूर्णपणे आश्वासन देऊ इच्छितो की ही जे सण आहे, उत्सव आहे, त्यामध्ये पोलीस दल पूर्णपणे आपल्यासोबत आहे. पोलीस दलांचे कामच आहे अशा प्रकारचे आयोजनमध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याची. मला खरं अशा मुद्दा नाही माहिती आहे की कशामुळे अशा प्रकारची भावना इथे उत्पन्न होत आहे, परंतु जे काही लहान सहान किंवा आमचे जे पोलीस दलांची गणपती उत्सवकडे बघण्याची भूमिकाबद्दल जे काही कोणाला मनात शंका असतील तर आम्ही पूर्णपणे पोलीस आयुक्त म्हणून आमचे पूर्ण संपूर्ण दलांचे वतीने, आमचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे वतीने आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो की आमचेसाठी, आमचे दलांसाठी पुण्यासारखे शहरात गणपती उत्सवचे बंदोबस्त करताना हे आमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि यामध्ये आपल्याला आणि कार्यकर्त्याला कोणत्याही प्रकारची अडीअडचणी होणार नाही याची पूर्णपणे आम्ही आणि आमचे दल काळजी घेतील. आणि जशा प्रकारचे आचार, अशा प्रकारचे जे आचारसंहिता आणि शिस्तीबद्दलचे मुद्दे इथे उपस्थित करण्यात आलेली आहे, मला खरा वाटते जर सर्व मंडळ आणि जे प्रमुख नेते मंडळी आहे त्यांनी जशा प्रकारचे अपेक्षा कार्यकर्त्याकडून ठेवतात, जर कार्यकर्त्यांनी ही सगळी गोष्टीचे पालन केली, डी जे डॉल्बीचे असतील, इतर जे काही विषय वेळेचे असतील, मिरवणूकमध्ये शिस्तीचे असतील, ढोल ताशाबद्दलचे काही विषयाचे असतील, जर पालन झाला तर मला विश्वास आहे क कोणत्याही प्रकारची अडीअडचणी होणार नाही.